हॅलो मुलांनो, आज आपण दुसरा धडा बघणार आहोत, हत्तीचे चातुर्य. बघा मुलांनो, याच्यामध्ये तुम्हाला चित्राचं वर्णन करायचं आहे आणि चित्राचं वर्णन करताना तुम्हाला गोष्ट तयार करायची आहे, स्टोरी तयार करायची आहे. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला तिकडे काय दिलं आहे त्यांनी, पहा, ऐका आणि वाचा. ठीक आहे, तर आता पहिल्यांदा आपण ते शब्द बघूयात. हां बघा, मुले, फुटबॉल, ससे, खड्डा, फळी आणि हत्ती. ठीक आहे, आपल्याला असे काही चित्र दिलेले आहेत. ठीक आहे, आता इथे बघा तुम्हाला 6 बॉक्सेस दिसतात. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये बघा मुलांनो, हा फर्स्ट, हा सेकंड, हा थर्ड, हा फोर्थ, हा फाय आणि हा 6. ठीक आहे, 6 नंबरमध्ये बघा हा रिकामा तुम्हाला बॉक्स दिसतोय. तर याच्यामध्ये तुम्हाला गोष्ट तयार करायची आहे, शेवट तयार करायचा आहे गोष्टीचा. तर बघा पहिल्यांदा आपण इथे बघा, आता बघूयात पहिल्या बॉक्समध्ये काय दिलं आहे. 2 मुले आणि एक मुलगी फुटबॉल खेळत आहे. बघा इथे बॉल दिसतोय, त्याच्यानंतर पाठीमागे 3 ससे दिसत आहेत. ठीक आहे, तर मैदानामध्ये काय करतायत मुले, फुटबॉल खेळत आहे. दुसऱ्या चित्रामध्ये बघा, जे पहिल्या चित्रामध्ये जे ससे फुटबॉल बघत होते मुलांना खेळताना, तसंच त्यांनी अनुकरण केलेलं आहे की 3 मुले त्या मुलांचं बघून फुटबॉल खेळत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसऱ्या बघा मुलांनो, तिसऱ्या चित्रामध्ये असं दाखवलं आहे की त्या मैदानामध्ये खड्डा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ते जे ससे आहेत ते वाकून बघतात. ठीक आहे, का तर त्यांचा खेळता खेळता बॉल हा त्या खड्ड्यामध्ये पडला किंवा गेला. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा मुलांनो, चौथ्या चित्रामध्ये ते तिघं जे ससे आहेत ते त्या एका फळीच्या सहाय्याने किंवा मदतीने तो बॉल काढण्याचा काय करतायत, प्रयत्न करतायत. ठीक आहे, पाचव्या चित्रामध्ये तिकडे हत्ती आलेला दाखवला आहे आणि हत्तीने बघा काय केलं आहे, एक युक्ती केली, एक आयडिया केली. त्याच्या सोंडेच्या सहाय्याने त्या खड्ड्यामध्ये पाणी भरले. ठीक आहे, मग मला सांगा मुलांनो, सहाव्या बॉक्समध्ये काय झालं असेल? तर ते ज्या खड्ड्यामध्ये जे पाणी त्या सोंडेने हत्तीने भरलं त्याद्वारे त्या खड्ड्यामध्ये पाणी भरल्यामुळे तो बॉल काय झाला? वरती तरंगत यायला लागला. ठीक आहे. आणि त्याच्यामुळे काय झालं? तो बॉल वरती आला आणि परत मुलं काय केली? खेळायला सुरुवात केली. तर बघा मुलांनो, अशा पद्धतीने चित्रवर्णन याद्वारे तुम्हाला हत्तीचे चातुर्य ही गोष्ट सांगितली. बरं बरं, सगळ्यांना हा धडा समजला का? कोणाला जर डाऊट्स असतील, काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. ठीक आहे. सगळ्यांना आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.